सहा दशकातील काँग्रेसच्या काळातील सर्व समस्या मोदी सरकारने दहा वर्षात संपवल्या, असं प्रतिपादन प्रदेश भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केलं.
समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, युवकांचा कौशल्य विकास आणि रोजगाराभिमुख उत्पादन, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पाच वर्षे मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस जोडणी, एक कोटी घरांना मोफत सौर ऊर्जा, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज, महिला व युवकांना उद्योजकास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य अशा विविध योजनातून देशाला समृद्ध करणारे भाजपचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेससारख्या आश्वासनाचा केवळ कागदी पेटारा नसून मोदी की गॅरंटी आहे, असा दावा प्रदेश भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केला.
विकासाचे मुद्दे आहेत, आपण अनेक वंदे भारत सुरू सुरू किती बदल घडला सोलापूर बघतोय, त्या पुढच्या काळात सुद्धा अनेक विकासाचे मुद्दे आहेत, ते सोलापूरसाठी येणार आहेत. म्हणजे शेवटी काय, आणखी नवीन उद्योग तर आले पाहिजे, त्यासाठी अनेक विशेष प्रयत्न चालू आहेत, अनेक स्तरावरून प्रयत्न चालू आहेत. आज स्टार्टअपमध्ये जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे आपण आहोत. आज स्टार्टअपमध्ये तिसऱ्या क्रमांकाचे तेव्हा आपण होतो ज्यावेळी इथे उद्योग सुरू होतात, एक उद्योग पोषक वातावरण तयार होतं आणि त्यातनं ज्यावेळी उद्योग पोषक वातावरण तयार होतं त्यातनं नवे रोजगार निर्माण होत असतात. गेल्या दहा वर्षात सोलापूरकरांचं सगळ्यात जास्त भोगलं आहे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये. अनेक महत्त्वाची पदं, मुख्यमंत्री पदापासून अनेक महत्त्वाची पदं सोलापूरकरांना होती, पण सोलापूरकरचे तरुण, सोलापूरकरचं ब्रेन हे ग्रॅज्युएट झालं की बाहेर जायचं नोकरीचं, कुठेतरी पुण्या, मुंबई, औरंगाबाद किंवा बाहेर आणखीन कुठेतरी जायचं. आज ते चित्र बदलायला लागलंय, बदलेल पुढच्या काही काळामध्ये. त्यामुळे बेरोजगारीचा मुद्दा विसरलेला नाही, तर किंबहुना एक चांगलं धोरण ज्यातनं रोजगार, आणि म्हणून मी आकडेवारी सहित तुम्हाला सांगितलं, तीन लाख आल्यानंतर सांगतायत, मी आता सांगतोय चेक करा, महिन्याला बारा लाख पी एफचे अकाउंट आता उघडली जात आहेत महिन्याला.
या पत्रकार परिषदेस भाजपचे शहर सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, माजी सरचिटणीस रुद्रेश बोरामणी, शहर प्रसिद्धी प्रमुख योगेश कबाडे यांची उपस्थिती होती.